उपमुख्यमंत्री eknath shinde हे लहान सहान गोष्टींवरून नाराज होणार नाहीत असा विश्वास राज्य प्रवक्त्या ज्योति वाघमारे यांनी व्यक्त केला.
राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाली. eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, मंत्रिमंडळ झाले. त्यानंतर आता पालकमंत्र्यांची नावंही जाहीर झाली आहेत. परंतु नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून शिंदे नाराज असल्याचे बोलले जात आहे. यावर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या ज्योति वाघमारे यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधला. eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी गेले की लोकांना उगीचच असं वाटतं की ते नाराज आहेत. अशा बारीक सारीक कारणांवरून नाराज होऊन कुठेतरी असं निघून एकांतात जावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व हे एकनाथ शिंदे साहेबांचं अजिबात नाही, असं मत ज्योति वाघमारे यांनी व्यक्त केलं.
एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्या मूळ गावी गेले की लोकांना उगीचच असं वाटतं की ते नाराज आहेत. मला मुळात एक सांगायचं आहे की अशा बारीक सारीक कारणांच्यावरून नाराज होऊन कुठंतरी असं निघून एकांतात जावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व हे एकनाथजी शिंदे साहेबांचं अजिबात नाही आहे. हो, त्यांना आपल्या मातीची ओढ आहे, आपल्या गावाची ओढ आहे, शेतीची ओढ आहे आणि त्याच्यामुळे ते आपल्या माणसांमध्ये आणि आपल्या शेती मातीमध्ये रमायला तिथे जातात. त्यामुळे अशा पद्धतीच्या अफवा जर कोणी पसरवत असतील नाराजीच्या तर त्या चुकीच्या आहेत. खरं तर तीन पक्ष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये समन्वय साधत असताना काही गोष्टी होत असतात. आपण जेव्हा बघतो की एका कुटुंबामध्ये जर तीन भाऊ असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा कधी थोडंसं इकडचं तिकडे होतं. हा अगदी म्हणजे आमच्या तीनही पक्षांमधले जे नेते आहेत मला वाटतं की ते अतिशय समन्वय साधून आणि समंजसपणानं यावरती मार्ग काढतील. दादाजी भुसे साहेब हे शिवसेनेचं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं राज्याचीही जबाबदारी पार पाडली त्यामुळे नक्कीच त्यांच्याही नेतृत्वाला न्याय मिळेल अशा पद्धतीची आशा एक शिवसैनिक म्हणून आम्हाला वाटतंय.